आम्ही खूप मजबूत आहोत असं म्हणत संरक्षण देण्यासाठी पत्र द्यायची वेळ येऊ देऊ नये, अशी प्रतिक्रिया ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी ओबीसी समाजाने पोलीस अधीक्षकांकडे केलेल्या पोलीस संरक्षण देण्याच्या मागणीवर दिली. मी माझ्या घरापासून तीनशे अडुसष्ट किलोमीटर लांब येऊन वडीगोद्रीत उपोषणाला बसतो असं सांगत मी कोणाच्या भीतीला भीकसुद्धा घालत नाही आणि घाबरत पण नसल्याचं हाके म्हणतायत. आमचा कायद्यावर विश्वास आहे, कोणाच्या धमक्यांना घाबरण्याचं कारण नसल्याची प्रतिक्रिया हाके यांनी दिली. सुरक्षा पुरवण्याचं काम शासनाचं आणि पोलीस प्रशासनाचं आहे. त्यांनी आणि ॲनालायसिस करून संरक्षण द्यायला पाहिजे. आपण त्यांना सांगायचं आणि मग त्यांनी ते द्यायचं याची काही आवश्यकता नसल्याचे हाके म्हटले. जरांगे यांना काय मुस्लिम समाजात पण सरसकट आरक्षण द्यायचं आहे का, असा सवाल हाके यांनी उपस्थित केला आहे. इकडे हिंदू धर्मातल्या मागासवर्गीयांच्या अन्नात माती कालवायची आणि तिकडे अख्ख्या मुस्लिमांना आरक्षण देण्याचं देण्यात यावं असं म्हणून मुस्लिमांच्या अन्नात माती कालवायची, अशी टीका लक्ष्मण हाके यांनी जरांगेवर केली आहे. ज्याला आरक्षणाची आवश्यकता आहे, मुस्लिम समाजात ज्या जाती पिछाडल्या गेल्या आहेत त्यांना स आरक्षण मिळतंय. संविधानाने पंक्तीत बसलेल्या शेवटच्या घटकाचा विचार केलाय असं सांगत जरांगे यांना सल्ला कोण देतंय माहीत नाही, प्रतिक्रिया हाके यांनी दिली. मराठा आरक्षणाबाबत जरांगे प्रत्येक वेळी मागणी बदलताय, आधी ती मार्गी लावा मग मुस्लिम समाजाकडे जा, असा सल्ला लक्ष्मण हाके यांनी जरांगे पाटलांना दिलाय. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.